अकलूज येथील जुगार क्लब तसेच भिंगरी ऑनलाईन गेम बंद करा, महाराष्ट्र विकास सेनेचा आंदोलनाचा इशारा. अकलूज परिसरात अवैध धंद्यांनाही हैदोस घातलाय. अकलूज शहर उद्ध्वस्त होत आहे. अकलूजमध्ये जुगार क्लब मोठ्या प्रमाणात जोमाने चालू आहे. हे असताना जुगारमधलाच भिंगरी हा दुसरा प्रकार आलाय. यामध्ये अनेक कुटुंब उद्ध्वस्त होत आहेत व हे क्लब चालू असताना सर्वसामान्य लोकांना नाहक त्रासाला सामोरे जावे लागत आहे. जे लोक ही दुकानं चालवत आहेत त्यांना पोलीस प्रशासनाची कसलीही भीती नाही. ते लोक पोलीस प्रशासनाला सुद्धा जुमानत नाही. त्यामुळे पोलीस प्रशासनाचे आणि या लोकांचे काही संबंध आहे का, असा प्रश्न जनतेतून विचारला जात आहे. त्यामुळे या लोकांचे चालू असलेले हे धंदे तात्काळ बंद करण्यात यावेत या मागणीचे महाराष्ट्र विकास युवा सेनेच्या वतीने उपविभागीय पोलीस अधिकारी यांना निवेदन देण्यात आले. यावेळी सोलापूर जिल्हा संघटक साईराज अडगळे, तालुका अध्यक्ष आदित्य काकडे, अकलूज शहर उपाध्यक्ष अजित माने, शहर संघटक चेतन साठे, सरचिटणीस अविनाश लोखंडे, सचिव सचिन लोखंडे, सुमित लोखंडे, विनायक रणदिवे, ज्ञानेश्वर लोखंडे, मोहित तांबवे इत्यादी उपस्थित होते.
नमस्ते, मी आदित्य काकडे, महाराष्ट्र विकास युवा सेना माळशिरस तालुका अध्यक्ष. आज आम्ही DYSP साहेब यांना निवेदन दिले आहे की अकलूजमध्ये चालणारे जुगार ऑनलाईन गेम भिंगरी ही तत्काळ बंद करण्यासाठी आम्ही आज निवेदन दिलेले आहे. या भिंगरीमुळे आज कित्येक जणांची कुटुंब उद्ध्वस्त झालेले आहेत. तरी येणाऱ्या 11/6/2024 रोजीपर्यंत जर हे चालणारे धंदे जर बंद नाही झाले किंवा आमच्या मागणीची दखल नाही घेतली तर आम्ही येणाऱ्या दिनांक 11/6/2024 रोजी DYSP साहेबांच्या ऑफिससमोर तीव्र प्रकारचे आंदोलन करू.